नमस्कार, कुकिंग टाइम मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण शरीरासाठी अत्यंत पौष्टिक व आरोग्यदायी अशी जवसाची चटणी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. जवसाची चटणी बनवण्यासाठी साहित्य काय काय घेतलं आहे ते पाहूया. इथं मी 1 वाटी जवस घेतला आहे, याला अळशी देखील म्हणतात. त्यानंतर 1 चमचा चवीनुसार मीठ घेतलं आहे. त्यानंतर 2 चमचे लाल तिखट घेतलं आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे व 1 मूठ कडीपत्ता घेतला आहे. हा कडीपत्ता मी उन्हामध्ये वाळवून घेतला आहे. त्यानंतर 1 चमचा जिरं घेतला आहे. आता गॅसवरती कढई ठेवली आहे मी. कढई चांगली गरम झाली की जवस भाजायला घेऊ. जवस छान आपल्याला खरपूस होईपर्यंत म्हणजे त्याचा चटचट आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. याला आता सतत हलवत भाजून घेऊया. जवस भाजता भाजता याचे फायदे पाहूया. जवसामध्ये ओमेगा-3 असते व जवस पचनासाठी अत्यंत फायदेशीर आहे. त्यानंतर यामुळे आपला बीपी नियंत्रणात राहतो. आपल्या स्त्रियांसाठी तर जवस खाणं अत्यंत फायदेशीर आहे. मासिक पाळीसाठी देखील खूप फायदेशीर आहे. जवसामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो, म्हणजेच आपलं पोट चांगलं साफ होण्यास मदत होते. त्यानंतर हार्मोनल इनबॅलन्समध्ये पण फायदेशीर आहे. आपल्या हृदयासाठी देखील खूप उपयुक्त आहे जवस. त्याचबरोबर वाढलेल्या वजनासाठी देखील. पहा, आपलं जवस इथं भाजून झालं आहे. हे दिसायला अगोदर चपटं दिसतं व भाजल्यानंतर फुगलेलं दिसतं. खूप जास्त भाजायचं नाही, खूप जास्त भाजलं तर याची चव बदलते व कडवट देखील लागू शकतं. जवस कफ व सर्दीसाठी देखील खूप फायदेशीर असतं, त्यामुळे याची चटणी किंवा लाडू आपल्या आहारात असायलाच पाहिजे. जवस आपल्या हृदयासाठी देखील खूप फायदेशीर असतं. जवस आपल्या स्किनसाठी, केसांसाठी देखील खूप फायदेशीर असतं. जवसाची चटणी करताना पाण्याचा हात लागू द्यायचा नाही, नाहीतर चटणी लवकर खराब होते. ही चटणी 1.5 ते 2 महिने आरामशीर टिकते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये लसूण देखील घालू शकता, खोबरं देखील घालू शकता किंवा शेंगदाणे देखील घालू शकता. या अशा पद्धतीने चटणी केली तर ही नक्कीच 2 महिने टिकते. पहा, आपले जवस भाजून झाले आहेत.
आता गॅस मी बंद केला आहे. यानंतर यामध्ये मी कडीपत्ता व जिरी घालणार आहे. जवसाच्या उष्णतेमुळे जिरी व कडीपत्ता देखील भाजून निघेल. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ओला कडीपत्ता देखील वापरू शकता. फक्त ओला कडीपत्ता भाजून घ्यावा लागेल. आता याला आपण थंड करून घेऊया. पूर्ण थंड झाल्यानंतर हे आपल्याला वाटायला घ्यायचं आहे. मिक्सरला फिरून घेणार आहे मी. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची पावडर घातली आहे, मीठ व थोडीशी हळद. हळद ऑप्शनल आहे. आता याला चांगलं बारीक फिरून घेऊया. चटणी खूप देखील बारीक करायची नाही व खूप देखील मोठी ठेवायची नाही. खूप बारीक केली तर याला तेल सुटतं. पहा, तयार झाली आपली चटणी. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.